नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो म्हणजे एक असा व्हिडिओ बनवलेला आहे ज्यानी शहरातलं आपलं जीवन जे आहे आणि गावातलं जे जीवन आहे त्यामधला एक आपल्याला अंतर हा ल कळून येणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना तुम्ही डिस्क्रिप्शनवरनं बघितलाच असेल, वे टू वर्क म्हणजे माझ्या घरापासनं जी माझी व्यवसायाची जागा आहे, आंब्याची बाग आणि रेस्टॉरंट आहे, त्याचा आपण आता एक व्हिडिओ बघणार आहोत. तर गाडी मी आता भरलेली आहे, वॅगनर आज आपण घेऊन जाणार आहोत. तर चला, थोडं लेट झालेलंच आहे, पटकन निघूया. आणि काय गंमत, काय मजा आणि काय जे वेगवेगळे नजारे जे असतात घरा Malvanपासून आचऱ्यापर्यंत, ते आता आपण या व्हिडिओमधनं बघूया. चल बाय. तर साधारण आता आपण घरातनं निघालेलो आहोत आणि बारा वाजून पाच मिनिटं झालेली आहेत. इकडे पर्यटकांची आणि एस टीची ट्रॅफिक झालेली आहे, कारण आता साधारण डिसेंबर जसा सीझन लागतो ना, बरेचसे पर्यटक हे Malvanच्या दिशेने फिरायला येतात, फेरफटक्यासाठी येतात, स्कुबा डायव्हिंगसाठी येतात. मुंबईला जसं ट्रॅफिक असतं, ट्रॅफिक नसतं, म्हणजे तुम्ही इथे आलाल तर तुम्हाला हे सगळे रस्ते एकदम मोकळेच वाटणार. तर आता आपण पोचलो आहोत Malvanच्या एस टी डेपोला. हा माझ्या उजवीकडे जे तुम्ही बघताय हा आहे Malvanचा एस टी डेपो. तर आपण जाणार आहोत Malvanवरनं आचऱ्याला. तर बघा, हे सगळे पर्यटकांचे मोठे जे बसेस येतात ना, रस्ते तसे बघायला गेलं तर की आणखीन अजून छोटेच आहेत आणि त्याच रस्त्यावरनं माणसंही चालतात, टू व्हीलर्सही जातात, त्यामुळे कधीतरी थोडं असं ट्रॅफिक कंजेशन होतो, पण ह्याला ट्रॅफिक म्हणता येणार नाही. तर एस टी स्टँडवरनं पुढे आलात तर हा आमचा Malvan शहरातला एकमेव पेट्रोल पंप भारत पेट्रोलियमचा. आता हे हा आपल्याला लागलेला आहे, हा आहे सागरी महामार्ग. तर इकडे आता डावीकडे तुम्ही बघाल तर हा पूर्ण हा जो आहे ना तो रेवताळा म्हणून हा एरिया आहे Malvanातला. आणि उजवीकडे तुम्ही बघाल राईट साईडला तर हा रस्ता जातो आडारीकडे. बरेचसे छोटे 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 वाट तुम्हाला दिसत असणार, ते सगळ्या ज्या वाटा आहेत त्या पूर्णपणे रेवताळ्या ह्या एरियामध्ये जातात. अरे बघा, हे आपण जे आता ट्रॅव्हल करतो, पण ग्रीनरी बघा, हिरवळ बघा केवढी आहे. म्हणजे ट्रॅव्हल केल्यासारखं खरंच सांगितलं ना की म्हणजे ट्रॅव्हल केल्यासारखं वाटत नाही की बाबा आता आपल्याला पंचवीस किलोमीटर जायचं आहे. तर मुंबईत जर कोणी म्हणालं की अरे भाई पंचवीस किलोमीटर दूर ऑफिस आहे, तर लोक विचार करतील की बाबा भले किती पैसे देऊ देत, पंचवीस किलोमीटर लांब मी ऑफिसला जाणार नाही, कोण एवढं ट्रॅव्हल करणार. पण गावच्या दिशेने ना हे एवढं कठीण नाही आहे, कारण अजूनपर्यंत लोकसंख्या इतकी नाही आहे, रस्ते त्यातल्या त्यात बऱ्यापैकी चांगले आहेत आणि ग्रीनरी बघा, म्हणजे असं रोज एक छोटासा रोड ट्रिप केल्यासारखी फिलिंग येते आपल्याला की बाबा. तर आता इथनं लेफ्ट जर तुम्ही घ्याल, आता आपल्या आपण सागरी महामार्ग जो आहे ना त्याच्या टोकाला एंडला आलेलो आहोत, तिकडनं लेफ्ट घ्याल तर तुम्ही Malvan शहरात परत एंटर कराल आणि राईट तुम्ही घ्याल तर तुम्ही देवगड आचरा रोड जो आहे ना, हा देवगड आचरा रोडला तुम्ही आता लागणार आहात. तर हा जो ब्रिज आता आपल्याला लागलेला आहे ना, हा आहे कोळंबचा ब्रिज. पाणी बघा किती सुंदर आहे आणि समोर जो तुम्हाला दिसतंय टोकाला तो आहे कोळंब बीच, समुद्र किनारा, आणि ह्या बाजूला आहे ती कोळंबची खाडी लागते. तर असे दृश्य जर तुम्हाला रोज कामावर जाताना दिसत असतील, अ, अ, दिसत असतील तर कामावर जायला कोणाला आवडणार नाही. तर आता आपण पोहोचलेलो आहोत कोळंबला आणि हा एक राईट आहे ना, हा राईट मारला तर तुम्ही निवे गावात पोहोचता. निवे गावात एक सुंदरसं इथे मंदिर आहे निवे गावात. कधीतरी आपण त्यावर एक चांगला व्हिडिओ करूया. असं म्हणजे, अ, एक ट्रेल आहे, एक फॉरेस्ट ट्रेल आहे, त्या ट्रेलमधनं जाऊन आपल्याला त्या मंदिराकडे जायला लागतं. खूप अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपण कोळंब गावात आहोत आणि इकडनं जर डावीकडे आपण वळलो तर सर्जेकोटला आपण पोचतो. सर्जेकोटला बऱ्याचशा पावसाळ्यामध्ये, अ, बोटी जे आहेत ना त्या वर लागतात आणि मेंटेनन्स कामासाठी वगैरे जे आहे त्या सगळ्या बोटी इकडे वर येतात. हे बघा बोर्ड तुम्हाला दिसतोय, सर्जेकोट जेटी हे डावीकडे. अ, इथनं लेफ्ट मारलात ना तर रेवंडीलाही जाता येतं. भद्रकाली आईचं जे देऊळ आहे, मंदिर आहे ना, तर या लेफ्टकडनंही आपल्याला रेवंडीला जाता येतं आणि पुढे एक लेफ्ट येणार तिथनंही जाता येतं. मुंबईमध्ये आपण बघतो गाडी बंद पडल्यावर टो करून नेतात, गावामध्ये गाई म्हशी असे नेतात. बघा सुंदर असे रस्ते आहेत, निसर्गाच्या सानिध्यात आपण आहोत. आणि हे बघा आता आपण म्हणतो ना गावामध्ये छोटी छोटी घरं आहेत, नाही, गावात ही खूप सुंदर सुंदर असे घरं बंगले आता लोक बांधत आहेत. हे बघा. सो बेसिकली काय झालं ना, असं माझा एक अंदाज आहे, की कोरोना काळात बरीचशी लोकं ही गावाकडे परतलीत आणि ते जे आले त्यांना खरंच गावाचं महत्त्व तेव्हा कळलं की आपलं एक असा अशा ठिकाणी एक घर असावं जे नेचरच्या जवळ असावं. गावचं महत्त्व खरंच कोरोनाने खूप चांगल्या रीते शिकवलं आपल्याला. तर हे डावीकडे आहे ना, ही ओझरच्या लेणी आहेत, ओझरची गुहा. हा राईट जर तुम्ही माराल तर तुम्ही कांदळगावात जाल, कांदळगाव रामेश्वर मंदिर जे आहे. तर इकडे लेफ्ट राईटला तुम्ही आता बघाल की बरेचसे रो हाऊसेसचे प्रोजेक्ट्स इथे आहेत. सो हळूहळू डेव्हलपमेंट इथेही येत आहे. लेफ्ट साईडला सुंदर अशी एक सोसायटी बनवलेली आहे. आपण आता जे आहोत या ठिकाणाला म्हणतात शेलटी, शेलटी या गावात आहोत. आणि स्टेट हायवे जर म्हणाल तर this is state highway four, Maharashtra state highway चारवर आपण आहोत. तर हा रस्ता जर तुम्ही कुठेच वळला नाहीत आणि सरळ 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 चालवत गेलात तर तुम्ही देवगड क्रॉस करणार, रत्नागिरी क्रॉस करणार, गणपतीपुळे येणार, मग एखाद दोन तुम्हाला जेटी लागणार. जेटी म्हणजे छोटे जे वॉर्फ्स असतात की होडीमध्ये तुम्हाला गाडी घालून त्या बाजूला ते पाठवणार. एक बाणकोटला आहे, आणखीन एक कुठेतरी आहे, मला नाव आता पटकन लक्षात येत नाही आहे. तर ते करून तुम्ही डायरेक्ट पार अलिबागपर्यंत जाऊ शकता. पण काय होतं की एका दिवसात हे शक्य होत नाही, कारण रस्ता सरळ आहे पण रस्ते छोटे छोटे आहेत, बऱ्याचशा गावातनं जातात, त्यामुळे आपल्याला एकदम जास्त फास्ट गाडी चालवता येत नाही आणि प्लस जेटी लागणार एक दोन, तर त्यामुळे एका दिवसात हा जो एक रूट आहे हा रूट घेऊन Malvan ते अलिबाग आपल्याला जाता येत नाही. पण खरंच सांगतो, जर तुमच्याकडे वेळ असेल, मुंबईवरनं असंच रोड ट्रिपला वगैरे निघत असाल आणि कोकणात येत अस-, यायचं असेल, गोव्याला म्हणा किंवा Malvanला म्हणा, कधीतरी हा जो रूट मी सांगितला ना तो ट्राय करा. एक डिटेल रूट आपण, अ, पुढच्या एका व्हिडिओमध्ये कव्हर करू. पण अतिशय सुंदर असा आणि सिनिक रूट आहे, आउटस्टँडिंग रूट. म्हणजे तुम्हाला खरं म्हणजे कोकण, तळ कोकण जे आहे ना ते तुम्ही एकदम जवळून पाहाल आणि तुम्ही हा, अ, रूट खूप एन्जॉय कराल. आणि पावसाळ्यात खरं तर कोकणात फिरायची मजा ही वेगळीच असते, पण पावसाळ्यामध्ये जे जेटी असतात ना त्या बंद असतात. त्यामुळे जर तुम्ही गणपतीपुळ्यातनं जरी इथपर्यंत आलात, गणपतीपुळ्यापर्यंत तुम्ही जो एन एच सिक्स्टी सिक्स आहे ज्यावर आता आपण हल्लीच व्हिडिओ केलेला, तो रूट घ्यायचा मुंबईवरनं आणि एन एच सिक्स्टी सिक्सवरनं गणपतीपुळ्याच्या दिशेने वळायचं आणि मग तिकडनं सरळ टुवर्ड्स Malvan तुम्ही येऊ शकता. हे बघा, आता आपण आलेलो आहोत हडीला, आचऱ्याच्या दिशेने जात आहोत. तर इथे ना उत्कृष्ट अमेझिंग अशी कांदा भजी आणि वडापाव मिळतो. बरीच वर्ष झालेली आहे आणि चुलीवर केलेल्या असतात. हा बघा, म्हणजे शेडगे भजी सेंटर दिसतंय ना तुम्हाला, तर त्या मावशी आहेत, बरीच वर्ष त्या इथे चुलीवर मोठी कढई असते, भरपूर तेल असतं आणि त्याच्यावर फ्रेश कांदा भजी ह्या बनवत असतात. संध्याकाळी जवळपास चार वाजेपर्यंत, चार वाजेपासून ते चालू होतं आणि संध्याकाळी पकडा एक सात आठ वाजेपर्यंत त्या असतात इथे. तर हा जो आता ब्रिज लागलेला आहे आपल्याला, हा आहे कालावलचा ब्रिज. आपण थांबून बघायचं आहे का ब्रिज तुम्हाला? पटकन मी तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दाखवतो आमच्या कालावलच्या ब्रिजचं. तर हा आहे आपला कालावलचा ब्रिज. आता जरा ऊन पडलेलं आहे त्यामुळे जरा रखरख आहे इकडे. हे बघा, पाणी बघा केवढं आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघाल तर लांब लांबपर्यंत ना एक सुंदर दृश्य असं आपल्याला दिसतं बघा माझ्या मागे. संध्याकाळचं जर इथे तुम्ही आल तर नक्कीच थांबून फोटोज वगैरे काढा, कारण एक अतिशय शांत असं वातावरण इकडे असतं. हळूच वाहणारं पाणी आपल्याला दिसत असतं आणि बरीचसे लोकं इथे ह्या ब्रिजवरनं पण जे आहेत ते फिशिंग करतात. काही फिशिंग रॉड्स घेऊन करतात, काही फक्त फिशिंग लाईन्स आणि गरी वापरतात. तर हा आता आपण क्रॉस जे करणार आहोत ते आहे कालावलचं ब्रिज. सो कालावलचं ब्रिज आपण क्रॉस केलं, तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दाखवलं. सीट बेल्ट अगोदर लावूया, थांबा. ही ग्रीनरी बघा, नारळाची झाडं आहेत बरीचशी, आंब्याच्या बागा आता हळूच सुरू होतील. एवढ्या ग्रीनरीमधनं म्हणजे जे मुंबईमध्ये जेव्हा मी होतो ना तेव्हा अशी ग्रीनरी बघायला ना पनवेलला जायला लागायचं. कामावर जाताना असं वाटत नाही की बाबा कामाला चाललोय, काम तर भरपूर असतं. तर ह्या उजव्या बाजूला तुम्ही बघताना इकडे भात शेती होते. तर पावसाळ्यात जर तुम्ही आल आलात आणि बघाल ना, मस्त अशी सुंदर झुलणारी भात शेती तुम्हाला दिसते. आणि डाव्या बाजूला तोंडवळी बीचचा बोर्ड आता आपल्याला दिसतो. तर हा जो रोड तुम्ही घेतलात ना तर तुम्ही जाणार तोंडवळीला. सरळ आपण जाणार आहोत आचऱ्याला. लेफ्ट साईडला जे तुम्हाला आता दिसतंय ना, असं पाठार आहे. सो त्या जे आहेत ना त्या ब इलेक्ट्रिसिटी, अरे तर कालावलची खाडी क्रॉस केल्यानंतर आता आपण पोहोचलेलो आहोत गोलतकर वाडी या लोकेशनला. गोलतकर वाडी एक वाडी आहे जिथे बरेचसे गोलतकर असे आडनावाची माणसं राहतात. तर इकडे लेफ्टला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे.
सो ह्या पेट्रोल पंपाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे एक्स पी नाईंटी फाईव्ह हा पेट्रोल मिळतो. तर आता आपण क्रॉस केला आहे आचरा तिठा आणि आता आपण जाणार आहोत देवगडच्या दिशेने. सो आपण तिठ्यावरनं लेफ्ट पण नाही घेतला, राईट पण नाही घेतला आणि सरळ आलो. वर जी आता तुम्हाला जी दिसते आहे ना टोकाला, ती आहे आपली बाग. तर आता एक ब्रिज आपल्याला लागणार. आता ब्रिजच्या अलीकडे आता जे आहोत ते आहे Malvan तालुका आणि ब्रिज तुम्ही क्रॉस केलात की तुम्ही शिरणार आहात देवगड या तालुक्यात. तर आपली बाग जी आहे ना ती देवगड तालुक्यात येते. सो हा शेवटचा ब्रिज आहे, ह्याला आचऱ्याचा ब्रिज, आचऱ्या आचऱ्याचा ब्रिज ब्रिज असं म्हटलं जातं. ह्याचं ह्याचं पण एक चांगलं सुंदर दृश्य तुम्हाला दाखवूया परत उतरून. इकडनं ना समजा कधी तुम्ही फिरायला आलात आणि तुमचा सनसेट वगैरे कुठे लोकेशनवर मिस झालात, समजा तुम्ही देवगडमधनं Malvanला निघालात आणि सनसेट मिस झाला, तर अतिशय सुंदर असा सनसेट इकडनं दिसतो ह्या. तर हे बघा, एवढं निवांत पाणी वाहत आहे आणि हा निसर्ग रोज मला एन्जॉय करायला मिळतं की मी जेव्हा माझ्या घरातनं बागेत जातो, हे रोज आपलं ट्रॅव्हल असतं आणि एवढं निवांत हा आपल्याला रोड आहे. एक सुंदर असं ग्रीनरी एन्व्हायरमेंट आपल्याला रोज हे दृश्य दिसतात. बघा, नारळाची झाडं आहेत, काही सुपाऱ्यांची झाडं आहेत आणि असं मस्त वाहतं पाणी आहे. तर हे जे ब्रिजेस आहेत, हा जो रस्ता आहे, हे रोज कव्हर करतो दिवसातनं दोनदा. एकदा जातो बागेत आणि संध्याकाळी परत घरी पण येतो. सो इथनं जर तुम्ही राईट मारलात तर तुम्ही पोचणार पोयरे या गावात. आणि हा जो आता आता एक छोटा घाट आपल्याला लागणार, तर हा घाट असा दिसायला छोटा आहे पण याची वळणं एवढी वेडीवाकडी आहेत की जर तुम्ही जास्त फास्ट गेलात तर गाडीतलं सगळं सामान इकडच्या तिकडे हलायला सुरू होतं. आणि इथनं आता आंब्याच्या बागा ज्या आहेत ना, त्या देवगड तालुक्यातल्या आंब्याच्या बागा लागायला सुरू होणार. सो आपली बाग जी आहे ना ती चढावावर आहे. सो आता थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवेन. सो देवगडमध्ये सो आंब्याची बाग आहे ना ती अशी म्हणतात की खडकाळ जमीन असली पाहिजे, त्याला थोडासा उतार असला पाहिजे आणि खारी हवा जी समुद्रातली असते ती त्याला साजेशी असते. सो आता आपण बघितलं की समुद्र आपल्या जवळच आहे, चढावावर आपली बाग आहे आणि मागच्या बागेतला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की आपली जमीन जी आहे ती खडकाळ जमिनी आहे. सो सर्व दिशेने किंवा सर्व ॲस्पेक्ट्सनी आपली बाग जी आहे ना ती परिपूर्ण आहे. सो आता लेफ्ट साईडला आपली बाग सुरू होते, डाव्या बाजूला.
तर हा एक गुलमोहरचा झाड आहे मोठा, हा एकदम सुंदर असा बहरतो गुलमोहरच्या सीझनमध्ये. ही लेफ्टला जी आहे ना ती आता आपली बाग सुरू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता की चढावावर आपली बाग आहे. कोकमची झाडं आहेत, साग आहे. हे जे तुम्हाला कडेने दिसत आहे ते सगळी हापूसची कलमं आहेत. सो बागेवर ना पूर्ण बागेवर एक स्टँड अलोन व्हिडिओ आपण करू आणि किती मोठी बाग आहे, कुठले आंबे त्याच्यात आहेत, आणखीन आंब्याव्यतिरिक्त आणखीन कुठले फ फुलझाडं, फळं आणि सगळं सगळं पूर्ण डिटेल्स आहे ना ते आपण एक मस्त व्हिडिओ नंतर करूया. तर हे बघा एक राखण्या आहे बागेत आता फिरतोय, कारण बागेत आता मोहर चालू झालेला आहे आणि जसं मोहर लागायला सुरू होतो ना तसे आपले जे मित्र आहेत वांडर, माकड हे सगळे यायला सुरू होतात. हे बघा आता ही एक एक झाड तुम्हाला दाखवतो, एवढं सुंदर मोहरलेलं आहे बघा. बघा तर हे आहे आपल्या बागेचं एंट्रन्स आहे. तर मोठं असं बोर्ड आहे त्याला एक पंधरा वीस फुटी, चिरंजीव आमराई, चिरंजीव व्यंजन रेस्टॉरंट, चिरंजीव फार्म फ्रेश. तर हे तीन प्रकारचे व्यवसाय आम्ही इथनं करतो. इकडे पार्किंगचा बोर्ड इकडे आहे, पण आपण ओनर आहोत, ओनर्स पार्किंग वेगळी आहे. सो आपण ओनर्स पार्किंगकडे जाऊया. हे जे दिसतंय हे आपलं रेस्टॉरंट आहे, हे रेस्टॉरंटचं किचन आहे. सो मुळात जो व्हिडिओ आता आपण बघितलात तर तो होता एक Malvan टू आचऱ्याला यायचा एक रस्ता. सो बेसिकली हा व्हिडिओ रस्त्याचा फक्त नसून एक मुंबईला आपण कसं प्रकारे कम्यूट करतो, व्यवसायाला जाताना, ऑफिसला जाताना, बिझनेसवर जाताना आणि गावात आम्ही कसं कम्यूट करतो, हा एक डिफरन्स तुम्हाला दाखवण्यासाठी होता की दोन्ही गोष्टींना प्रोज अँड कॉन्स आहेत, पण इकडचं जे एक ड्राईव्ह आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं की हे रोज आम्ही करतो, एन नेचर एन्जॉय करतो, नेचरचं महत्त्व एक आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं की जेवढी जास्त झाडं वगैरे असतील ना तेव्हा अंतर जे असतं ना ते आपल्याला एवढं कळत नाही की बाबा एवढे लांब आपण आलो. जसं आता आपण बारा पाचला निघालेलो, आता झालेले आहेत बारा पंचेचाळीस, तर युजली एक तीस चाळीस मिनटं लागतात. आता आपण व्हिडिओ बनवत बनवत आलो त्यामुळे थोडा जास्त वेळ लागला, थोडं सावकाश आलो, थांबत वगैरे आलो. सो अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी बरीच लोकं आहेत हे व्हिडिओज बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्याने काय होणार की जेव्हा पण आम्ही असे चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहू तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोचू शकतील आणि जेवढा जास्त सबस्क्रिप्शन तुम्ही द्याल तेवढा जास्त लोकांपर्यंत हे चॅनल मधनं जे व्हिडिओज आहेत ते पोचतील तुमच्यापर्यंत.
तर चला, अपेक्षा आहे पुन्हा एकदा की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा क्षितिज जुनारी तुमच्या चॅनल Gaav Gazaliवरनं पुन्हा भेटूया.